भिंगारमध्ये आदर्श मित्र मंडळात तुळजाभवानी देवीच्या पालखीचे जल्लोषात स्वागत. अहिल्या नगरहून श्री क्षेत्र तुळजापूरला जाणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त तुळजाभवानी देवीच्या मानाच्या पालखीचे गुरुवारी सकाळी भिंगार येथील आदर्श मित्र मंडळ कॉलनीत आगमन झाले. यावेळी परिसर भक्तिभावाने आणि जल्लोषाने दुमदुमून गेला. पालखीचे स्वागत करण्यासाठी कार्यकर्त्यांनी वाजत गाजत गुलालाची उधळण करत पालखीची गावातून मिरवणूक काढली. मिरवणुकीत हजारो भाविक सहभागी झाले होते. संपूर्ण भिंगार गावातील घरांसमोर आकर्षक रंगीबेरंगी रांगोळ्या रेखाटून भाविकांनी पालखीचे स्वागत केले. महिला मंडळ व भाविकांनी “आईराजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, बोल तुळजाभवानी माता की जय” अशा जयघोषांनी वातावरण भक्तिमय केले. महिलांनी व उपस्थित भाविकांनी आरती करून देवीचे दर्शन घेतले. यावेळी नागरिकांनी मातेच्या समोर आपल्या देशाच्या सुखसमृद्धीसाठी, शांततेसाठी व लोककल्याणासाठी प्रार्थना केली. या प्रसंगी स्थानिक नागरिकांनी आदर्श मित्र मंडळाच्या कार्याबाबत बोलताना सांगितले की, दरवर्षी मंडळाचे कार्यकर्ते भक्तिभावाने व उत्साहाने पालखीचे स्वागत करून गावामध्ये धार्मिक वातावरण निर्माण करतात. मंडळाची एकजूट व सामाजिक कार्य करण्याची वृत्ती हीच खरी ताकद आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे भाविकांना नवरात्रोत्सवात खास अनुभव मिळतो. यावर्षी आदर्श मित्रमंडळाने आपल्या भागात भव्य मांडव उभारून विद्युत रोषणाईची आकर्षक सजावट केली होती. तसेच तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची देखणी सजावट करून भक्तांना दर्शनाचा दिव्य अनुभव देण्यात आला. यावेळी आदर्श मित्रमंडळाचे मयूर चिंचवणे, चंद्रकांत फुलारी, कुशाल दिवटे, राजेंद्र असलकर, अक्षय धोत्रे, योगेश आसलकर, प्रथमेश डळे, रोहित बागडी, निखिल आल्हाट, विवेक सारस, रोहन बागडी, रमेश बागडी यांच्यासह कॉलनी परिसरातील सर्व बंधू भगिनी व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शस्त्र आंबेत्वा घेऊनी हो, शुंभान शुंभादिक राक्षसा किती मारसी रणे हो, विप्रा रामदासा अक्षर दिला तो चरणी हो. वर्णुकीचा हो. अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी हो, सह्याद्री पर्वती राहिली उभी जगजननी हो, मन माझे मोहिले.